राज्यात जवळपास सर्वच ठिकाणी थंडी वाढायला सुरुवात झाली आहे. दिवसभरात ढगाळ वातावरण, तापमानात चढ उतार होताना दिसत आहे. असं काहीसं संमिश्र वातावरण एकंदरीत संपूर्ण राज्यात सुरू आहे. राज्यातील विदर्भ विभाग, मराठवाडा विभागात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकण परिसरात कडाक्याची थंडी जाणवत आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढण्याचं सर्वाधिक प्रमाण उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसत असून, उर्वरित राज्यामध्ये तापमानाचे काहीसे चढउतार नोंदवले जात असले तरीही ही थंडीच त्यात बाजी मारताना दिसत आहे. परिणामी पुढील 2 ते 3 दिवस गारठा कायम राहणार असून, मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात आणखी गारठा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मंडळी, देशभरात काय असेल हवामान पाहूयात. उत्तर भारताच्या हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि काश्मीर खोऱ्याला वगळता उर्वरित राज्यांमध्ये किमान तापमानात वाढ होत आहे. असं असलं तरीही हरियाणा, पंजाब, चंदीगड, ओडिशा, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये मात्र धुक्याची चादर आच्छादलेली असेल. स्कायमेट वृत्तसंस्थेनुसार पुढील 24 तासांमध्ये झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल.